नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हळद पावडर कशी बनवावी याची रेसिपी बनवणार आहे. आता उन्हाळा सुरू झाल्यामुळे आपण सर्वच मसाल्यांची तयारी चालू केलेली आहे आणि त्यासाठी सुरुवातीला मी हळद पावडर जी आहे ती दाखवणार आहे. अशा प्रकारे आपण हळद पावडर जी आहे ती तयार करणार आहे. ही 3 किलो जी हळद पावडर हळकुंड आहे ते मी घेतलेलं आहे आणि ही मी विकत आणलेलं आहे 290 रुपये किलोनी ही विकत आणलेलं आहे. आणि ही जी हळकुंड आहे ते सेलमचं हळकुंड आहे. याची हळद खूप अशी पिवळी होते. आता यासाठी आपण हे हळकुंड जे आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. सर्व जे आहे ही सर्व मी हळकुंड आहे हे सर्व असे काढून घेणार आहेत. आणि हे जे आहे आपण पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. मी यामध्ये पाणी घालणार आहे आणि हे स्वच्छ असं धुवून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हे सर्व जे आहे यामध्ये पाणी घातलं आहे. पूर्ण आपले हळद त्यामध्ये हळकुंड जे आहे ते पूर्ण डुबेल हा प्रकारे पाणी मी त्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि ती स्वच्छ अशी धुवून घेतली. आणि एकीकडे मोठ्या पातेल्यामध्ये पाणी जे आहे ते गरम करायला ठेवलं आहे. पाणी चांगलं असं गरम होऊन द्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपण जे ते हळकुंड धुतलेलं आहे ते हळकुंड यामध्ये टाकून घेणार आहे. ते मी छोट्या चाळणीने आता उमथून थोडं थोडं करून व्यवस्थित असं टाकून घेणार आहे. बघू शकता. आणि आपण ही जी हळद आहे ही जी गरम पाण्यामध्ये टाकल्यानंतर ही जास्त फुगली जाते आणि हळद पावडरसुद्धा खूप छान अशी होते. बघू शकता अशा प्रकारे मी हळकुंड जे आहे ते सर्व या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि हळद जी आहे ही खूपच अशी पिवळी आणि खूप जास्त पण होते आणि छान पण होते. यासाठी आपण गरम पाण्यामध्ये घालायची आणि सोपी आणि इझी रेसिपी आहे ही. बघू शकता हे सर्व जे हळकुंड आहे हे मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि ही खूप अशी फुगली जाणार आहे. बघू शकता आपला हळकुंड जे आहे ते पूर्ण पाण्यामध्ये डीप झाले आणि आता आपण यावर झाकण ठेवून साईडला ठेवून देणार आहे. आपण गॅस बंद करून हे आपलं जे पातेलं आहे मी साईडला ठेवून देणार आहे. हे रात्रभर आपण असंच ठेवणार आहे, म्हणजे रात्री आपली हळद जी आहे ती अशी फुगली जाणार आहे. बघू शकता तुम्ही, मी ही जे हळकुंड आहे ते बाहेर काढलं आहे. अशा प्रकारे हे हळकुंड जे आहे ते आपलं कसं फुगलं आहे हे तुम्ही बघू शकता. हे बघा, एवढं असं आपलं हळकुंड झालेलं आहे तयार.
आता यामध्ये मी थोडं थोडं करून हळकुंड जे आहे हे थोडं थोडे करून मी असे कापून घेणार आहे. मी हे चाळणीमध्ये ठेवून ते थोडं थोडं करून आता हे कापून घेणार आहे आणि हे सहज कापलं जातं. बघू शकता अशा प्रकारे आपण हे जे आहे हे हळकुंडचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. म्हणजे हे जे आपण ज्यावेळेस कांडप मशीनवर नेतो त्यांनासुद्धा हे सोपं जातं. यासाठी आपण असं हळकुंडे आहे हे कापून असं घ्यायचं आहे आणि हे सहज कापलं जातं कारण ते खूप भिजलेले असते त्यामुळं ते सोपं जातं. आणि असं खूप अशी इझी रेसिपी आहे. हे हळकुंड जे आहे असं फुगलं पण जातं आणि याची हळद पण जास्त पडते, त्यामुळे आपण ही जे हळकुंड हळद पावडर जी करायची ती अशी प्रकारे करायची आहे. अशी सर्व जे हळकुंड आहेत ही सर्व मी अशीच कापून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण हे हळकुंड जे आहे ते असं कापून घेणार आहे आणि सर्व करून घेणार आहे मी. यासाठी आपल्याला 1 ते 1.5 तास लागणार आहे. आणि अशा प्रकारे हे सर्व हळकुंड असं माझं 1-1.5 तासामध्ये कापून तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण हे हळकुंड जे तयार झालं आहे हे आता आपण वाळू घालणार आहे उन्हामध्ये. आणि हे बाहेर आपण असं उन्हामध्ये मी वाळू घातलं आहे, बघू शकता. आणि ह्या हळकुंड जे आहे याला वाळण्यासाठी 2 ते 3 दिवस चांगले कडक उन्हामध्ये हे वाळलं जातं. 3 दिवस मी चांगलं उन्हामध्ये ठेवलं होतं आणि त्यानंतर हे हळकुंड जे आहे हे अशा प्रकारे तयार झालं आहे. आता हे आपल्याला दळून आणण्यासाठी तयार झालं आहे आणि नंतर ना आम्ही हे कांडप मशीनवर दळून आणलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपली ही हळद पावडर जी आहे ती तयार झाली आहे. खूपच छान असा पिवळा असा कलर आपल्या हळदीला आला आहे, बघू शकता. खूप बारीक अशी छान अशी हळद ही दळली गेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही अशा प्रकारे हळद पावडर ही जी आहे ही तयार करून बघा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.